2024मध्ये भरपूर असं काही शिकलं स्वतःला की नाही, आपण आता ह्या गलत्या करायच्या नाही किंवा आपण हे करायचं नाही. ते आता 2025मध्ये मी अजिबात करणार नाही आणि खूप काही चेंजेस मी स्वतःमध्ये करून घेणार आहे. आता 2024मध्ये आमची ही ट्रिप प्लॅन झाली ते मला माहिती नव्हतं, ते प्रगतीमुळे सक्सेस ठरलं.
हा, शांत राहिला, सगळे सांगा लागते, सांगा लागते, सांगा लागते.
काय सांगायला लागते?
PYPAYA.
काय पण नाव दिलं का तुम्ही लोक?
सकाळ सकाळ, शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा, Shubhsakal Mauliमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे 31 डिसेंबर, 31st आणि आज प्रतीकचा बड्डे असते. प्रतीक म्हणजे माझा भाऊ. तर आणि खूप एकदम लास्ट दिवस आणि त्याचा बड्डे खूप खूप छान असते, म्हणजे ना जल्लोष असते. आणि तो आधीपासून म्हणते की माझा बड्डे सगळेजणं मनवते म्हणून आपापल्या रीतीने पण बनवते. तर चला, आणि इकडे आता मी घरी आली आहे आणि इकडे आता आवाज येत असेल, मी घरी आली आहे पप्पाकडे आणि त्याच्या मित्राने केक आणला आणि आम्ही पण केक आणलेला आहे. एकदा त्याच्या मित्रासोबत होईल, नंतर आपल्यासोबत. आणि आज काल प्रवासावरून निघालो आणि आज काल घरी आलो. खूप असा थकवा, दिवसभर आवाजसुद्धा म्हणजे न बसला. आत्तापर्यंत माझा कधीच असं जाणवलं नाही की आवाज बसला म्हणून. माहिती नाही, आवाजामध्ये खरखर होत आहे, थोडा आवाज बसला. सर्वांचे आवाजात चेंज झालेले आहे. आणि आज काल आम्ही आलो 30 तारखेला, आजची 31 तारीख. आणि दिवसभर 12-1 वाजेपर्यंत तर कपडेच झाले, म्हणजे कपडे धुणं, घरचे कामं करणं, 6 वाजता उठणं, रात्रभर कशी झोप लागली काही कळलं नाही. असं आपण प्रतीकच्या बड्डेचं काय आहे ते आपण आता बघू. आणि राव वगैरे आले की अजून पुन्हा दुसरा केक कापायचा आहे. थांब रे, भिजू दे. साईड हो दानिश. अरे.
मेकअप करा.
बर्थडे है मेरा, बर्थडे है मेरे भाई का बर्थडे है. Happy birthday to you. घे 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 चाल. तर राव, दानिश आणि सर्वजण म्हणजे जे भजन मंडळातले मित्र होते त्यांच्याशी सोबत तो गुपचूप वगैरे पार्टीसाठी गेला होता आणि त्याच्याचकडून होती. तर इकडे हे जे स्कूल फ्रेंड आहे त्याचे, तर त्यांनी इकडे केक आणला होता आणि त्यांना केक कट करायचा होता. तर म्हणून त्यांचे कॉलवर कॉल जात होते, तर म्हणून तो इकडे लवकर घरी आला आणि त्यांनी आणलेला केक कट केला. आणि अक्षवन वगैरे म्हणजे सुरुवातीत केलं नाही, कारण त्यांचीसुद्धा 31st party होती आणि पार्टीमध्ये त्यांनासुद्धा जायचं होतं. आणि राव आल्यानंतर म्हणजे सर्वजण जे त्याचे फ्रेंड आले, त्यानंतर त्यांनी आम्ही जो केक आणला होता तो केक कट केला. आणि इकडे आता त्याचं अक्षवण करत आहे, कारण की आता वेळ होता, तेव्हा त्यांना जायचं होतं म्हणून तेव्हा अक्षवण नव्हतं केलं. आणि इकडे कोणाचाही बड्डे असो, दानिश ओवीची तर मज्जाच असते. तर इकडे आता सर्व मित्रमंडळी आली आणि आता आपण प्रतीकचा बर्थडे सेलिब्रेशन बघू.
हा, शांत राहिला, सगळ्यांनी सांगा लागते.
सांगा लागते, सांगा लागते.
काय सांगायला लागते?
PYPAYA.
काही पण नाव दिलं का तुम्ही लोक?
काय दिलं?
नाही, मी म्हटलं, नाव होती, हा, मग म्हटलं, जाऊ दे, हेच नाव लिहा.
बाबा, नाव विसरले होते
हा, लिहायचं नाही का?
प्रतीक.
का बे?
सांग पटकन सांग. जोरात सांग, पटकन सांग. बाप्या, बाप्या. मामाजीला पहिले लहानपणीपासून आता बाप्याच म्हणते. चल केक कट करायचा.
सगळे बाप्या म्हणून सगळे.
झालं. पुन्हा लाव.
पडलं तर तसंच होते का म्हणजे
जवळ नको पकडू. दानिश, तू आपल्या स्टाईल मध्ये पण.
आपल्या स्टाईलमध्ये.
हा, म्हण.
हा.
थांबतच नाही मग आता. थांबतच नाही गाडी. जरा त्याले. हॅपी बर्थडे बाप्या. पाहिजे इकडे पळत जा मामाजी, जा ना, तार ना आता.
आवाज एवढा मोठा.
नाही, क्रीम पण चांगली आहे. दानिशचा हॅपी बर्थडे टू you.
तर आता इकडे बर्थडे सेलिब्रेट झाला आणि मम्मीने इकडे शेव चिवडा आणि लाडू होते, लाडू आणले, शंकरपाळे होते त्यामध्ये. तर इकडे सर्वांना दिले, पण सर्वजण उमेश दादाच्या घरून इडली वगैरे खाऊन आले होते आणि त्यानंतर त्यांची गुपचूप वगैरे पण त्यांनी खाल्ले, म्हणून त्यांना काही भूक नव्हती आणि कोणीच असं म्हणजे प्लेट घेऊन असं चिवडा वगैरे खाल्ला नाही. एक दोघांनी बस लाडूच घेतले आणि लाडू खरंच आम्ही पिकनिकसाठी बनवले होते, ते खरंच खूप छान झाले होते. आणि इकडे प्रतीकडूनच घरी पण पार्सल आणलं होतं, ते म्हणजे मंचुरियन नूडल्स, तर ते आम्ही इकडे एन्जॉय करत आहे. तर आता प्रतीकच्या बड्डेवरून आम्ही आता घरी आलो आणि खूप छान बड्डे झाला त्याचा. सर्वजण जेव्हा असते ना तेव्हा त्या कार्यक्रमाची आणखी जास्त शोभा वाढते. आणि आता जे आपला हा ब्लॉग आहे तो आधी येईल म्हणजे 31 डिसेंबरचा, आणि जे आपले फॅमिली ट्रिपचे जे आहे व्हिडिओ तर ते याच्यानंतर येणार आहे. थोडा वेळ होऊ शकते, तर थोडं बरं नाही वाटत आहे, त्यामध्ये आपलं टाईम जाऊ शकते आणि वरून आपले रेग्युलर जे काही कामं आहे त्यामध्ये पण. तर तशी मी भरपूर अशी कोशिश करणार आहे की आपला रोजचा एक व्हिडिओ येण्याचा. एखादी नाहीच आला तर सॉरी, <laughs> माफी मागते, कारण प्रत्येक कोणाला पण असं वाटतं की यानंतर हा ब्लॉग आलेला पाहिजे. पण जे आपल्या ट्रिपचे काही आहे तर ते हा आधी येईन, याच्यानंतर ते व्हिडिओ येणार आहे. तर चला मग 31 डिसेंबर, 31 डिसेंबर म्हणजे आपल्या वर्षाचा शेवटचा दिवस आणि जानेवारी म्हणजे आपल्या नवीन वर्षाची सुरुवात होते. इंग्लिश महिन्याचे जर आपण मराठी महिन्याचे केलं तर गुढीपाडव्यापासून सुरुवात होते म्हणून. तर आता 1 जानेवारीपासून आपलं नवीन वर्ष चालू होत आहे, म्हणजे 2025मध्ये आपण पदार्पण करत आहे. आणि जे काही आपल्या म्हणजे न 2024मध्ये भरपूर असं काही शिकलं स्वतःला की नाही आपण आता ह्या गलत्या करायच्या नाही किंवा आपण हे करायचं नाही, ते आता 2025मध्ये मी अजिबात करणार नाही आहे आणि खूप काही चेंजेस मी स्वतःमध्ये करून घेणार आहे, स्वतःकडे लक्ष देणार आहे. की माझे केस खूप गळत होते, म्हणजे स्वतःच्या तब्येतीकडे स्वतःकडे मी अजिबात लक्ष देत नव्हते, ते आता मी इग्नोर करणार <laughs> नाही आहे, आधी स्वतःकडे लक्ष देणार आहे, तेव्हाच आपण फॅमिलीकडे लक्ष देऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट ते म्हणजे माझं हिमोग्लोबिन भरपूर कमी झालेलं आहे, तेच कारण म्हणजे स्वतःकडे लक्ष न देणं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना एक असा विचारसुद्धा केला नव्हता की 2024मध्ये आपलं 1K subscribe पूर्ण होईल म्हणून, ते सुद्धा यावर्षी झालेलं आहे. आणि आता बघू पुढच्या वर्षी खूप काही असे गोष्टी विचार करून ठेवल्या आहे की या मला 2025मध्ये करायचे आहे म्हणजे करायचे आहे, तर त्या जशा पूर्ण झाल्या तशा मी तुमच्याशी नक्की शेअर करेल. आणि आता 2024मध्ये आमची ही ट्रिप प्लॅन झाली ते मला माहिती नव्हतं, ते प्रगतीमुळे सक्सेस ठरला. तिचं भरपूर वर्षापासून चालू होतं की म्हणजे 3-4 वर्षापासून तर चालू होतं की जायचं आहे जायचं आहे म्हणून, पण नक्की जायचं आहे म्हणजे कधी जायचं आहे हे काही म्हणजे असं उठून उभं काही होत नव्हतं. तर मग यावर्षी ती म्हणालीच म्हणजे यावर्षी जायचं म्हणजे जायचं. तर मग उन्हाळ्याच्या सुट्ट्या जायचं, मग दिवाळीच्या सुट्ट्या जायचं, तेही सुद्धा नाही झालं. आणि ती म्हणाली शेवटी की आता क्रिसमसच्या सुट्ट्या आहे, मलाही आहे तुझ्या पोरालाही आहे आणि आपण सॅटर्डे संडे पाहूनच आपण निघू, म्हणजे ना ड्युटीच्या पण सुट्ट्या किंवा तुझ्या सुट्ट्या पडणार नाही अशा दिवसाने. आणि वरून तंगी काय आयुष्यभराची तंगी असते आणि प्रत्येकच वर्ष तंगीमध्ये जाते. तू हा विचार करशील ना तर ताई म्हणजे फिरणं होणारच नाही, इवन माझ्यासाठी तर चल. मग तिनेच विचार केला काय तिला असं वाटलं, ती म्हणाली की ठीक आहे, भाऊजीला म्हणाली की मी गाडी करते, नंतर तुम्ही तुम्हाला खर्च कोणता काय येणार आहे? तर मग आमचं पण आम्हाला पण थोडंसं वाटलं की जेवढी जबरदस्ती आणि मग याने जर गाडी केली तर मग कोणता येणार आहे बा. तर मग आम्ही पण सगळेजण तयार झालो. तिकडून मामाजीला मामीला पण बोलावलं आणि सगळेजण आम्ही असा फुल एन्जॉय केलेला आहे. जे आपले व्हिडिओ येणार त्यामध्ये तुम्ही नक्की बघा. आणि चला मग अशा रीतीने आमची 2024मध्ये ट्रिप झाली आहे. आणि आता त्यामध्ये 2025मध्ये म्हणजे एक एक वर्षी एक एक ट्रिप प्लॅन, छोटी राहू की मोठी राहू, 2 दिवसाची राहू की 8 दिवसाची राहू, आम्ही एक ट्रिप प्लॅन करण्याचा नक्की प्रयत्न करू. तर बघू सक्सेस <laughs> कुठपर्यंत होते कुठपर्यंत नाही, पण नक्की करणार. तर चला मग आता याच नोटवर आजचा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर कमेंट नक्की करा. Thanks to for watching my video. Bye. आणि सर्वांना हॅपी न्यू इयर.